ही कमजोर आहे काय, पण आपल्या औषधानी काय ह्यो घड आपण सक्सेस करतो.
हम्म. हम्म. मग असला घड सक्सेस झाला म्हणजे झालं सगळी बागच सक्सेस होते.
हा, मग तुम्ही इथं ह्याला बांधून ठेवा की, ह्याला बांधून ठेवा आणि हाच जो घड आहे ह्याला 8 दिवसांनी बघायची किती ठसार झालेला असतोय.
ठीक आहे. हम्म. हम्म.
तुम्ही ओळख करून ठेवा की माझ्या औषधावरती माझा एवढा विश्वास आहे की
बरोबर. हम्म.
ह्यो घड तुम्हाला अख्ख्या बागेतला सगळ्यात कमजोर आहे आता सध्या तो.
होय होय, कमजोर आहे.
त्याला जरा हे धरा बरं साहेब असं.
नाही नाही, एकदम कमजोर आहे तो. ह्यो टिकतच नाही सहसा.
नाही नाही, टिकतच नाही तर ते टिकत नाही म्हणूनच आम्ही आता धरले त्याला घरी.
तो टिकत, <laughs> ह्यो जो टिकत नाही का नाही, ह्योच सक्सेस करायचा आहे. आणि ह्यो घड एकदम कमजोर घड आहे अख्ख्या बागेतला ह्यो.
एकच आहे का त्याला घड?
कशाला ह्याला आहे, हे बारका आहे पण हे नाही, हे नाही, हे वांजत जाते आता.
एक एक दोन दोन घड आहेत त्यात. हम्म.
हे पण सगळे निघते.
ही एक आहे की.
कुठं आहे ह्याला, कुठं आहे?
ही एक आहे ह्याला.
हा ह्यो येतो की पुढं आहे की इकडं.
ती येते ती.
हा ही ओळख किती लाईन आहे आपली? 1 2 3 4 5 6 7 8 9व्या लाईनीला 1 2 3 चौथं झाड
बांधले.
बांधले,
नवव्या लावणीला लागणी लाईनला चौथं झाड.
चौथं झाड. ह्याला फक्त
चौथं नव्ह हो, ते तिसरं आहे.
हां, पहिलं एक आहे.
नाही हो, कडचं झाड आहे की 1 2 3 आणि चौथं झाड आहे.
हां, कडचं एक.
मला कन्फ्यूज नका करू. बर, हे निघलं, राहू दे. ह्याला 2 घड आहे ती काय, ह्यो एक आणि ह्यो एक.
हम्म. हम्म.
काय आता आपलं चॅलेंज आहे ह्याला टिकवायचं आहे.
बरोबर.
हा आपला आज स्प्रे झाल्यानंतर 8 दिवसामध्ये जर हा विरघळला नाही, ह्याला शेवटापर्यंत कोणच विरघळू शकत नाही.
हम्म. हम्म. आजची तारीख 25 25 आहे का 24?
आज तारीख किती?
26 आहे. 26 ऑक्टोंबर.
आज तारीख 26 आहे.
26 ऑक्टोंबर 2024.
26 ऑक्टोबरला हा
आज जमिनीतनं इफेक्ट ह्युमिक आणि रूटमॅक्स हे दिलेलं आहे.
रूटमॅप दिलेला आहे,
आणि 4 वाजता आपण फवारणी करतोय. इफेक्ट बुस्टिंग फॉर्म्युला आणि झाईम ग्रो.
झाईम ग्रो. हा हा तिन्हीचा स्प्रे करतोय आणि बघूया मग काय काय ह्याला येतोय.
ओके, तिन्हीचा स्प्रे करतोय.
ह्या 8 दिवसापर्यंत ह्याची काय म्हण नाही, ह्याची टिकायची जी क्षमता आहे ती 8 दिवसापर्यंत आहे.
ओके ओके. हां, काय ग्रोथ येते ते बघू. म्हणजे हां, आता आपल्याला वाटते की घड टिकल काय नाही टिकल ह्याच्यावर आहे, पण हे
आहे
नाही, आमच्या अनुभवानं म्हटलं तो घड
हां
तर तो टिकत नाही,
राहत नाही.
घड राहत नाही.
राहत नाही.
नाही राहत,
तुमच्या अनुभवानं
ही शेतकऱ्याचा स्वतःचा अनुभव आहे.
घड राहत नाही.
हा कमजोर घड हा राहत नाही.
हां राहत नाही.
पण आजचं औषध सोडल्यानंतर
CPPO जर मारलो तरी पण राहत नाही.
हां, राहत नाही.
ऐका, लक्षात घ्या तुम्ही, CPPO जरी मारला तरी पण हा घड राहत नाही.
बर, तरी राहत नाही, राहत नाही.
म्हणजे तो टिकवणीसाठी मारतो स्प्रे, पण तो राहत नाही.
ठीक आहे, बरोबर.
पण आत्ता बघूया नेमकं मारल्यानंतर काय फरक पडतोय.
ठीक आहे, नेक्सस तंत्रज्ञान वापरल्यानंतर काय होते बघू.
आता CPPO जर मारला तर ह्यो घड सुधारतोय, पण ह्यो घड सुधारत
हां, पण ह्यो सुधारत नाही.
ह्यो नाही सुधरत. मग आमचं चॅलेंज आहे ह्याला.
नाही.
बरोबर.
कसं झालंय, ह्याला वाढ चालू आहे, हिची वाढच कुठली आहे.
हां,
आता स्प्रे बसल्यानंतर आणि खालनं जमिनीत गेल्यानंतर आपण बघूया की त्याला तो ट्रायलच आहे आता नेमकं तिथं.
काय होतंय ते 10 दिवसात कळेल का नाही साहेब?
हो, 10 दिवसाचं टायमिंग आहे. आता
बरं
हे 4-5 दिवसात घड नाही होते
कसं आहे, माज काढा.
बर.
आमच्यापासून.
हा हा, आता यांच्या हिशोबाने 4-5 दिवसात.
4-5 दिवसात नाही होते, नाहीच होते.
हां,
आपण आज तारीख किती आहे?
आज 26 ऑक्टोबर,
26 आहे. आपण येऊया इथं 2-3 तारखेला येऊ,
26, 27, 28, 29, 30, 30 ते 1 तारखेला आपण येऊया प्लॉटवर परत.
बघूया नेमकं ह्याची ओळखच करून जाऊ.
ठीक आहे.
इथं बघा, ह्यो जो घड आहे, उदाहरणासाठी सांगतो, ह्यो घड सुद्धा राहत नाही ह्यांच्या हिशोबाप्रमाणे.
हां हां,
ज्यांच्या माना एवढ्या लहान वयातच म्हणजे ती मुरगाळले, त्याचा शेंडा वाकलाय, त्याचा विषय संपलाय आता तिथं.
बर, हां
म्हणजे त्याची वाढ जी होती की नाही ती थांबली, त्याचा अर्थ.
हां हां,
ह्यो घड इथं एक उदाहरण देखील, ह्यो घड बघा, ह्यो घड लहान आहे पण हा ठसार आहे, ह्यो टिकू शकतोय, ह्याची वाढ चालू आहे, ह्याला ताकद भेटत्या.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्या घडाचं तसं नाही, हे वाकलंय म्हटल्यावर ह्याचा विषय संपलाय, पण स्प्रे झाल्यानंतर हा घड सुद्धा टिकायला पाहिजे.
बर, ह्यो मागच्या वर्षीचा तुमचा अनुभव कॉन्फिडन्स बोलतोय.
माझा अनुभव तो कॉन्फिडन्स आहे तो.
ठीक आहे, बरोबर. आपण 30 तारखेला किंवा 1 तारखेला प्लॉटवर परत येऊया. ओके.
ही ओळख करून ठेवायची आहे बरं का, ही ओळख आहे, बघू नेमकं काय होतं.
हां, किती एकर आहे प्लॉट?
1.75 एकर आहे.
1.75 एकर आहे टोटल. आता किती आहे औषध शिल्लक किती आहे?
औषध एक.
नाही खरं, बाग मात्र एक नंबर झाली.
किती तारखेला आलतो आपण त्या दिवशी?
26 तारीख,
26 तारखेला आळवणी केली,
हां हां, 26 तारखेला सकाळी आळवणी केली आणि 26 तारखेला संध्याकाळी फवारणी पण झाली. हा, दोन्ही एकाच दिवशी झाली.
फवारणी पण झाली. इफेक्ट न्यूट्रिकॉप आणि ओबेनॉल ह्युमिक आणि रूटमॅक्स ह्या तिन्हीची आळवणी झाली.
रूट मॅक्स
ड्रीपद्वारे ड्रिंचिंग केलं आणि फवारणीला
ड्रीप धरून ड्रिंचिंग झाली, ठिबकने सोडलं डायरेक्ट. फवारणीला ग्रो इफेक्ट आणि ते बूस्टर म्हणून आत्ता नवीन आले, पण ते आमच्याकडे गेल्या वेळेस होतं ना मल्टीमॅक्स, तिन्हीचं स्प्रे केलं.
बुस्ट मल्टीमॅक्स, हां, ह्या तिन्हीचा स्प्रे केला. बरं साहेब, ह्या प्लॉटची पार्श्वभूमी काय होती? म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही व्हिडिओ शूट केलता त्या व्हिडिओमध्ये तुमच्या दाजींचा हा प्लॉट आहे, बरोबर?
नाही नाही, इथं एकच. होय, माझ्या पाहुण्यांचा प्लॉट आहे हो.
अच्छा, तर त्यावेळेला दाजींचं म्हणणं त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय, बरोबर?
होय,
त्याच्यानंतर एक ड्रिंचिंग झाली, एक फवारणी झाली एकाच दिवशी, बरोबर?
एकाच दिवशी केली.
तर <clears throat> त्यावेळेला दाजींचं म्हणणं असं होतं की हे घड जिरायला लागलेले आहेत आणि व्हाईट कलरचे.
नाही, कसं झालंय माहितीये काय, त्यांनी 2-4 लोकांच्या बागामध्ये फिरून आले आणि त्यांची कंडिशन पाहिली की ज्या वेळेला तो घड पांढरा पडायला लागलाय तो विरघळून जातो.
बरं, हां, अच्छा,
म्हणजे माझी पण बाग विरघळती काय. आणि विशेष करून या बागाचं मागच्या वेळेला मी तुम्ही आला त्यावेळेला सांगितलं होतं, ह्याला वर्षभर झालं शेणखत नाही, रसायन नाही, काय नाही, फक्त पाण्यावरच जगवलं, दुसरं काहीच नाही याला.
हां हां, बरोबर,
त्यामुळे आम्हाला एक भीती काय होती की घड विरघळणार.
हां
पण ती देवकृपेने असं झालं की त्या दिवशी जी फवारणी आणि झालंय की आमची घडं आता एक नंबरला आहेत आता सध्या.
हां
काल रात्रीच पाहुण्याने सांगितलंय, आता माझी बाग एक नंबरला आली.
हां, म्हणजे मगाशी हां.
म्हणजे जी जाणार होती ती माझी बाग, आणि यांच्याबरोबरच जी तसं झालं होतं, आमची जशी बाग आता आमच्या पाहुण्याची जी बाग झाली तशीच बाग दुसरीच झाली होती, त्यांनी ती कुऱ्हाड लावून तोडून काढली, म्हणजे ती बागच काढली.
हं, हं. हां. बर.
आणि त्यांना जवळपास 70-80 घडं होती, त्यातला एक घड राहिला नाही.
बरोबर बरोबर. बरोबर. अनेक तुमच्या घराशेजारी तिथं प्लॉट होता म्हणला तुम्ही, तो 40 दिवसाचा आणि 20 दिवसाचं, म्हणजे तो 40 दिवसाचा आहे आत्ता, सॉरी,
तो तर हा तो 40 दिवसाचा फ्लॉवरिंग मधला प्लॉट आहे, फ्लॉवरिंग मधला प्लॉट आहे.
40 दिवसाचा फ्लॉवरिंग मधला प्लॉट आहे. हं.
आणि हा आहे आता सध्या 19 दिवसाचा.
19 दिवसाचा म्हणजे
हा आता 19 दिवसाच्या मानाने ह्या रानाला खत नसताना ही एक नंबर आहे आता पोत.
हां. बरोबर.
आता विरघळण्याचा काही विषयच नाही. हा तो घड आपण जातोय म्हटलो होतो 26 तारखेला मागच्या व्हिडिओमध्ये, मागं तुम्ही आला होता का नाही, तो घड जातोय म्हटलो होतो आम्ही.
हा हा, मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेला. हां हां. बरोबर, इथं मार्किंग पण केलंय आपण.
हा मार्किंग आहे की ती तुंगूस बांधलेला आहे.
बरोबर.
हा 9व्या लाईनीचं 5 चौथं झाड होतं, 1 2 3 4, हा चौथं झाड तेच आहे.
बरोबर बरोबर. काय वाटतंय सर तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगाल?
नाही टेक्नॉलॉजी मी आता 2 वर्ष झालं वापरतो, त्यामुळे मी तर पूर्ण समाधानी.
अच्छा.
समाधानी म्हणण्यापेक्षा का नाही ह्याचा रिझल्टच खास आहे.
मला एक सांगा, इतर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा सल्ला काय राहील?
आता एक सांगणं आहे सगळ्यांना एकच आहे, ही वातावरण कुणाला साथ देत नाही.
बरोबर.
काय ह्या वातावरणामध्ये माझं तरी एक विश्वास आणि शेतकऱ्यांनी जर जगायचं म्हटलं तर किमान 1-2 ड्रिंचिंग आणि 1-2 फवारणी हे शेतकऱ्याच्या झाल्या पाहिजे, की जेणेकरून का नाही जी विरघळण्याचा जो त्रास आहे वातावरणामध्ये एक प्रॉब्लेम कुठे येतो दुसरा सांगू द्राक्ष बागायतदारांना, जर एखाद्या वेळेला ती घड ज्या वेळेला पोंग्यातून बाहेर येते तेव्हा लगेच त्यांनी जीए वगैरे फवारतात.
हां. आपल्या नेक्सस किटच्या. हां. हां. अच्छा. हां.
त्याचा एक जर वातावरण जर साथ दिलं नाही त्या काळामध्ये, जर जीए फवारत असताना डावण्या रोग दमवतो, बाग पूर्ण सुपडासाप पण होती, त्यावेळेला जीए मारायला लोक धजतात.
बरोबर.
म्हणजे कसं आहे, आपण मारलं तर डावण्या येईल काय, त्यामध्ये घड बारीक राहतात, काही लोकांची विरघळून जातात.
घाबरतात. हां. बरोबर.
पण जर नेक्सस वापरलं तर कुठलाच दुष्परिणाम नाही ना त्यामध्ये, त्यामुळं का नाही
बरोबर बरोबर. एक बोला.
नाही नाही त्यामुळं मला वाटतं की नेक्सस त्यांनी एकदा तरी वापरावं, म्हणजे जीएचा हात एक कमी करून त्यांनी वापरावं, इथंपर्यंत माझं मत आहे.
बरोबर. वापरावा. ठीक आहे ठीक आहे.
कारण मी एकदाच नाही, आता ह्या बागावरती मी अभ्यास 2 वर्ष झालं करतोय, ही माझ्या पाहुण्याचीच बाग आहे.
बर. बरोबर.
गेल्या वर्षी पण हीच कंडिशन होती, पण एका काडीला 6-6 7-7 घड लागली होती पहिल्या वर्षाच्या बागेला.
अच्छा. पहिल्या वर्षीच्या बागाला.
आणि आम्ही त्यावेळेला ती दुसरं काय पण साधी आमच्या पाहुण्याला विचारायचं, आता ती गेले अवताला, नाहीतर सांगितलं असतं काल रात्रीचाच आमचा विषय, आंतरप्रवाही औषध आणतच नाही, जे आहे ती कॉन्टॅक्टच आहे.
हां. हां. बर. हां.
जे जुन्या पद्धतीचं आमच्या घराशेजारी तिथं गवळी मामा आहेत, ते 10-15 वर्षापूर्वी त्यांच्याकडे वय आहे, म्हणजे त्या पद्धतीने त्यांनी अजून पण करतात, म्हणजे कमी खर्चामध्ये बाग आणायची.
हां हां. हं. हां हां. त्या पद्धतीने. बरोबर.
काल रात्री पण म्हणतात लोक बाग पुरवडत नाही म्हणतात का नाही, आमचा पाहुणा काल रात्रीच म्हटलं आम्ही कुठं लय खर्च केलंय त्या, रडायचं कुठं काय आहे.
होय. <laughs> बरोबर.
मला एक सांगा, तुमचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही, मी राजू ढवळे बेडग. आपलं काय शेतीचाच व्यवसाय आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8088552051.
808855 2051.
2051. हां, आणि ही आमच्या पाहुण्याची बाग आहे, कृष्णा शिंदे म्हणून, नरवाडची बाग.
ओके ओके साहेब, तुम्ही नेक्सस रेव्होल्युशन या कंपनीचं तंत्रज्ञान वापरला आणि नेक्ससचं महत्व, नेक्ससचा हे आहे की कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन वाढला पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे.
वाढलं पाहिजे, हमखास वाढतंय.
त्या पद्धतीनं अजून तुम्ही इतरही पिकाला घेतलेलं आहेत, पेरूला असेल किंवा
नाही, मी पेरूला वापरलंय, याच्या अगोदर मी सीताफळाला वापरलंय.
अच्छा, मला तुमचा एक रिझल्ट भावला तो म्हणजे तैवान पेरूला तुम्ही ज्यावेळेला स्प्रे केला एक, तर तिची गोडी येत नव्हती, ती गोडी चांगल्या पद्धतीनं आली.
म्हणजे कमी खर्चामध्ये जेवढं होतंय. हा, लोक म्हणतात तैवानला गोडी नाही आहे, ती पानचट लागतंय.
अच्छा,
पण माझ्या बागेमध्ये का नाही, माझा सदाबहार आहे आणि थोडीफार मी तैवानची लावलेली आहेत, पण ते पण फळ खाल्ल्यानंतर लोक म्हणतात की हे खायला गोड लागतं.
हां, अच्छा, गोड लागतंय, बरोबर.
म्हणजे नेक्सस, आता मी काय दुसऱ्याचं कुणाचं सांगणार नाही, मी काय थोडंफार दुसरं काय वापरतोय, पण त्याच्याबरोबर मी नेक्सस जी वापरले, आता दुसऱ्याने जी वापरतात तेच मी वापरले, बरोबर आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
आता मी नेक्सस वापरलोय एक्स्ट्रा म्हटलं तर त्यांच्यापेक्षा जास्त माझे नेक्ससच गेलेला आहे, पण मला त्यामध्ये गोडी वाढली.
हां, नेक्सस गेलेला आहे, बरोबर.
आम्ही ती पाठीमागं सांगितली तुम्हाला, तर ते काय त्यात विषयच नव्हता.
रिझल्ट होय, बरोबर आहे की. नेक्सस कंपनीकडनं तुमचे खूप खूप धन्यवाद साहेब.
आभार आहे.
ओके.